आज गावभर फिरलो, आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. विठ्ठलाच्या दर्शन रांगेतून बाहेर पडलो. विठ्ठलाची कृपा माझ्यावर कधीच नव्हती. आज पुन्हा गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. कॉलेजची फी भरली नसल्याने शेवटच्या दिवशी कॉलेजच्या गेटवर मी ओक्साबोक्शी रडलो होतो. आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. नोकरीसाठी खूप मुलाखती दिल्या, मात्र गावात माझे नशीब उघडलेच नाही. आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. फाटक्या जीवनाचा माझ्या ती आधार होती. एक दिवस न सांगता निघून गेली. प्रश्नही माझ्याकडे आणि उत्तरही माझ्याकडेच राहिले. आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. या गावाने मला भूक, बेकारी, गरिबी, तिरस्कार दिला. आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. वाळूत दप्तर पुरून नदीत पोहलो, शाळा सुटल्यावर घरी गेलो. आज गावभर फिरलो, डोळ्यात आसवांनी गर्दी केली. भारत कवितके, मुंबई, कांदिवली पश्चिम.
येते ना उन्हात.
नेले सोसे मन झाले हाव भरी, बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठला, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
हो हो येते.
येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. परत माघारी
पन्नासच्या वर झाले का?
हा
घेत नाही, परत
पन्नासच्या वर झालं.
हा हा चालतं.
माघारी घेत नाही.
चाळीस सेकंद झाले, चाळीस सेकंद.
चालेल, पन्नासच्या
येणे सोसे
चाळीस झाले.
पुढे जाऊ दे.
मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी.
झाले.
बंधनापासून
चला बस बाबा, पन्नासच्या वर झालं ते, जास्त लिमिट झालं.
असं का?
हा चला, धन्यवाद.
आवाज बघू द्या, माझा आवाज बसलेला जरा.
होय.